अहो आई, काय काय करणार आहे ते सांगा. आता हे फ्राय करायचे.
काम फते.
हम्म. काय?
तर नमस्कार मंडळी, तुमचं सर्वांचं bhatkanti with Chavan कपलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. आणि आज आमचं चालू आहे जेवण आणि पूर्ण फ्रेश वगैरे होऊन आम्ही इथे कालवं चालू आहेत, इथे शिंपल्या चालू आहेत. आणि हे बघा शिंपल्या, आणि हे सगळं मच्छीला लावून ठेवलेलं आहे. सो खूप सारी मच्छी आज आणि खूप मजा येणार आहे खायला, यमी. हा सो आमचं घरचं काम थोडंफार चालू आहे, म्हणजे जेवण, एकीकडे कपडे धुत आहेत. सो असे काही काही कामं वाटून घेतली आहेत, कारण आमची ट्रेन तर प्रॉपर होती, पण आम्ही थोडं खात मग थोडं मच्छी घेत असं थोडं थोडं टाइमपास करत येत होतो, तर लेट झालं. आणि इथे मी मस्तपैकी हवेशीर जागेत आहे आणि तुम्ही मागे बघू शकता मस्तपैकी व्ह्यू आहे, छान वाटतंय. दुपारचे एक वाजलेत तरी पण फ्रेश वाटतंय, कारण झाडा झुडपात तर मस्तपैकी गारवा असतोच, तर मजा येते. आणि आजचा प्रोग्राम असा असणार आहे, तुम्हाला माहिती आहे स्पेशली आम्ही Vishwakarma जयंतीसाठी आलेलो. सो आजचा प्रोग्राम असा असणार आहे की आज रात्री डान्स शो होणार आहेत, लहान मुलांचे डान्स असणार आहेत. सो त्यांनी प्रॉपर थोडीफार प्रॅक्टिस केलीच असेल, तर मी ते एक शूट दाखवणार आहे. आणि थोडंफार आमची मजा मस्ती चालूच असते आणि त्याचं थोडंफार शूट दाखवेनच. तर संध्याकाळचं मच्छी वगैरे सगळं खाऊन मजा आली, मस्तपैकी झोपलो आणि झोपून आता आम्ही वाडीत चाललो आहे. वाडीत काय काय तयारी चालू आहे ते बघायला, आणि छोटे मोठे गेम्स वगैरे होतील, carrom वगैरे मुलांचे किंवा ज्यांना कोणाला पार्टिसिपेट करायचे आहेत त्यांचे. तर बघूया, आता मी वाडीतच चाललो आहे, तर तुम्हाला समजेल हळूहळू काय काय होतं आहे ते. सो आमच्यासोबत चला. तर सर्वांनी आता वाडीत जाऊया मस्तपैकी, उद्याचा काय काय प्रोग्राम आहे ते बघायला. सो आम्ही पण वाडीत चाललो आहे. अरे तू, तर आम्ही सगळे आता चाललेलो आहोत आणि तिथे शाळा आहे लहान मुलांची. <laughs> ते बघा तिकडे आहे आमचं खाली घर आणि तिथून असं चालत चालत ह्या बहिणी बहिणी येत आहेत. चलो चलो. फुलं बघा पिंक छान आहे ना. तो आमची गँग आता वाडीत निघाली आहे.
अरे मी नाही.
इथून मागे हे लोक. हाय मामी.
संध्याकाळ होईल पोचेपर्यंत.
सो आता तुम्हाला ऑन the way सगळं दिसेल काय काय चाललंय ते. हाय वीर्या. टुर्नामेंट होती या लोकांची, मॅचेस होत्या, त्या झाल्या. आता carrom वगैरे असेल. तुम्हाला मी सैर करवते. तिथे खाली तो मळा दिसतोय, तिकडे पण जायला मस्त वाटतं. खूप हवा सुटलेली असते आणि हिरवंगार असतं. आणि कोकणातली घरं आणि प्रत्येक घराच्या मागे अशी ही नारळाची बाग. ते बघा आता इथून तर सबसेल दिसतोय की इथून तर जायला पण रस्ता एकदम क्लिअर आहे, पण ॲक्च्युली खूप मोठा मळा आहे हा पूर्ण, म्हणजे एरियाच हिरवंगार असतं आणि पाणी असतं, छान वाटतं. काढणार तर चालेल तर काय एवढं. <laughs> आम्ही का आज सकाळी आलो. हा हो, ते काय मागूनच येत आहेत. हो बरी आहे बरी आहे. ते म्हणलं शूट करते असंच काय काय. त्या दिवशी तू नव्हती जेव्हा आम्ही आलेलो तेव्हा. ये ये मागून ये. हाय मामा.
हा, कधी आली?
<laughs> सकाळी.
होय.
हा हे बांधल्यापासून आलीच नाही मी.
हा बरोबर. मनोज हा तिकडे बसलेला आहे.
हा
तो बघ तिकडे समोर खुर्चीत बसला आहे.
मामा आलेला. हाय, कधी येणार तिकडे?
आज डान्स आहेत? अय्यो उद्या ठीक आहे, होणार आहेत ना?
होणार.
बाबू मामा ते का आलेत? येत आहेत, मागून येत आहेत. संजू मामा.
आलेली कधी?
तर इथे सगळं महिला मंडळ जेवणाची पूर्वतयारीत लागल्या होत्या आणि मस्तपैकी बटाटे सोलतायत, उकडवून झालेत तर त्याची भाजीचे तुकडे वगैरे चालू होते. तर हा आमच्या वाडीतला कार्यक्रम आहे Vishwakarma जयंती. तर ह्या वाडीतल्या सगळ्या बायका जे एकत्रित येऊन काम करतात तेव्हा खरी मजा येते आणि तेव्हाच या Vishwakarma जयंतीला आमच्या खूप उत्सुकता होती आणि जे काही कार्यक्रम झाला खूप थाटामाटातच झाला आत्तापर्यंत आणि पुढेही होईल.
अरे दावा खाली काय तिचं नाव?
हे काय carrom चालू आहे?
येस.
हो हो,
मामा तूच जर असेल तर आम्हीच जिंकलं पाहिजे.
चॅम्पियन बोर्ड,
ए आम्हीच जिंकलं पाहिजे.
आम्हीच जिंकलो पाहिजे, बरोबर. पुढे आठ वाजून गेलेले आणि ही रात्रीची लाईट बघायला खूप मस्त वाटतं गावी आणि मजा येत होती या वातावरणात. ते महिला carrom स्पर्धा आम्ही चालू केलेल्या आणि सुरुवातीलाच माझी मामी, माझी आई असे दोघी पण बसलेल्या टीम म्हणून आणि खूप मजा केली त्यांनी पण. आणि अशा प्रकारे आमचं महिला carrom स्पर्धा रंगात आलेली. मी सुद्धा बसले नंतर आणि जेंट्स, जेंट्समध्ये तर होत्याच स्पर्धा, पण त्या मी शूट करू शकले नाही काही वेळेनुसार, खूप लेट झालेलं म्हणून. सो एन्जॉयमेंट मी तुम्हाला दाखवलेली आहे, कशी वाटली नक्की सांगा.
अशा प्रकारे महिला carrom स्पर्धा संपलेल्या आहेत. तुम्ही बघितलं असेल, enjoy केलंच असेल. सो आता आम्ही फोटो वगैरे काढतोय. भेटूया नेक्स्ट vlog मध्ये. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Bye bye.